चला झालं का सुरू? हां, नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो. talathi bharti दोन हजार पंचवीसमध्ये येणार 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 असं सगळ्या न्यूजपेपरवाल्यांनी सांगितलं. पहिल्यापासून आपल्याला आपल्या सिक्स सेन्सने सांगितलं होतं की यांनी फक्त यांची कॉपी त्यांनी केली, त्यांची कॉपी त्यांनी केली, म्हणजे लांडगा आला रे आला दोन हजार पंचवीसमध्ये असंच झालं. सगळ्यांनी सांगितलं होतं की डिसेंबरमध्ये जाहिरात येईल. सगळ्या यूट्यूब टीचर्सनी त्या फेक बातम्यावरून सांगितलं होतं. अर्थात यूट्यूब टीचर्सची काही चुकी नाही, ठीक आहे, त्यांना जरी बिझनेस जनरेट करायचा असला तरीही थोडीशी जरी माहिती आली तर ते ताणून तुणून मा मसाला लावून एक्स्ट्रा सांगतात, यात काही दुमत नाही. पण दोन हजार सव्वीसच्या अगदी म्हणजे कालपर्यंत मला असं वाटायचं की डिसेंबरमध्ये जाहिरात येते का येते का येते का, पण नाही आली. आणि खूप काही एवढं असं चिंता करण्यासारखं माझ्यासाठी तर बिलकुल नव्हतं, कारण की आकृतीबंध जो आहे तर तो वन विभागाचा एक आठ दहा दिवसापूर्वी खुद आपले जे चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितलं की बाबा आता आम्ही इथून पुढं काय करणार आहोत की आकृतीबंधासाठी हालचाली सुरू होणार आहे. न आता आजच्या व्हिडिओमध्ये जाहिरात कधी येणार हा जो महत्त्वाचा धगधगता प्रश्न आहे हा तुमच्यासमोर येणार आहे. माना नाही तर नका मानू, पण तुमच्या अभ्यास करण्याच्या स्थिरतेवरती, प्रखरतेवरती आणि तुमच्या मानसिकतेवरती नक्कीच हा जो प्रश्न आहे तर तो थोडासा इफेक्ट करू शकतो. जे तुमचा अभ्यास चालू आहे अनडाऊटेडली चालू राहू द्या, तीन चार महिन्याचा जोही तुमच्या शिक्षकांचा कोर्स असेल तो कंप्लीट करा, पण ही जाहिरात कधी येते हे देखील आपण थोडंफार सत्य वास्तवाच्या जवळ जाऊन पाहणार आहोत. आणि आपण जो एक अठरा डिसेंबरला अठरा डिसेंबरला आपण जो आर टी आय फाईल केला होता तर त्याचं बद्दल काय आलेलं आहे उत्तर काय नाही ते देखील मी तुम्हाला सांगतो. म्हणजे भरती कधी येणार आहे त्याचा अंदाज तुम्हाला येईल. तत्पूर्वी आपली आपली देखील तलाठी भरतीची बॅच आहे, यामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने अगदी एम पी एस सीच्या लेवलनेच आपण तयारी करून घेतलेली आहे. चौदाशे नव्याण्णवची फीस आहे. जर तुम्ही इच्छुक असाल, नवीन सुरुवात जर करायची असेल दोन हजार सव्वीसमध्ये तर नक्कीच ही जी बॅच आहे ही तुम्ही कन्सिडर करू शकता. जर अतिरिक्त माहिती जर पाहिजे असेल, टीमसोबत बोलायचं असेल, माझ्याशी काही बोलायचं असेल किंवा काही दिक्कत डाऊट परेशानी असतील कमेंटमध्ये तर सांगताच, पण तुम्ही सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवर देखील तुम्ही सांगू शकता. नाव आता पहा, आता या अगोदर आपण आर टी आयचा जो व्हिडिओ बनवला होता किंवा आर टी I जे फाईल केलं होतं, तर आर टी आयमध्ये आपण काय फाईल केलं होतं ते सांगतो आणि नंतर मग जाहिरात कधी येणार आहे त्याविषयी आपण बोलूया. या माहितीचा अधिकार दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस मधील प्रस्ताव तलाठी भरतीबाबत आपण खालील माहिती मागवली होती. माझ्या जिल्ह्यात म्हणजे आपण प्रत्यक्ष महाराष्ट्र लेवलचं तर मागू शकत नाही, फक्त मी संभाजीनगर जिल्ह्याची माहिती जी आहे तर ती मागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन हजार पंचवीस साठी मंजूर केलेल्या तलाठी पदांचा रिक्त पदाची जिल्हानिहाय संख्या किती आहे, म्हणजे संभाजीनगरची जरी दिली तरी चालेल किंवा पूर्ण जिल्ह्यांची जी पदनिहाय संख्या आहे तर ती किती आहे ते मागवलेली आहे. तलाठी भरतीचा प्रस्ताव शासनाकडे कोणत्या तारखेला पाठवण्यात आलेला आहे, म्हणजे महसूल विभागाकडून राज्य शासनाला प्रस्ताव जो आहे तर तो कधी पाठवण्यात आलेला आहे हे देखील मागवलेलं आहे. सदर तलाठी भरती प्रस्तावाची सध्याची स्थिती कोणत्या टप्प्यावर आहे, म्हणजे सध्याची ही जी तलाठी भरतीची प्रक्रिया आहे तर ही कोणत्या टप्प्यावर आहे, म्हणजे अगोदर आकृतीबंध तयार होतो, नंतर मग काही त्रुटी येतात, परत सुधारित आकृतीबंध येतो, नंतर मग वित्त विभागाची मान्यता येते, सेवा प्रवेश नियम येतात आणि नंतर मग जाहिरात येते. तर असा हा जाहिरातीचा टप्पा असतो. तर या टप्प्यापैकी कोणत्या टप्प्यात आहे, आता एवढं जर सगळे गाजावाजा करून जर सांगतायत की येणार आहे तर ते कोणत्या टप्प्यात आहे. मागील भरतीतील रिक्त राहिलेली पदं, मागची जी भरती झाली होती त्यामध्ये जवळपास फोर्टी पर्सेंट पदं जी आहेत ना तर ती रिक्त राहिलेली होती. ती रिक्त पदं जी आहेत तर ती किती आहेत आणि नवीन जी आहेत तर ती किती आहे. म्हणजे मागच्या वर्षीची जी मागची जी भरती झाली होती, प्रत्येक सहा महिन्यानंतर काय आहे की बऱ्याचशा लोकांना बढोतरी मिळते, पदोन्नती मिळते, बरेचसे एक्सपायर होतात, काहींचं प्रमोशन होतं. तर अशाने काय होतं की जी तलाठी भरतीचा जो आकडा आहे, ग्राम महसूल अधिकारी यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे, तर ती देखील आपण एक आकडा मागवलेला आहे. आणि तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध होण्याचा अपेक्षित कालावधी काय आहे हे देखील आपण सदरील डिपार्टमेंटला पाठवलेला आहे. सदरील व्हिडिओ जो आहे तर तो मी ऑलरेडी घेतलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर याची लिंक जी आहे तर मी तुम्हाला पिन करेल. नाव याच्या अगोदर देखील आपण तलाठी भरतीचा आर टी आय जो टाकलेला होता आणि तलाठी भरतीवरती आपण ना भरपूर असे व्हिडिओ घेतलेले आहेत आणि स्पष्ट मी तेव्हापासून सांगत आलेलो आहे की तेरा सप्टेंबरपर्यंत तर लिस्टच लागलेली होती, तेरा सप्टेंबरपर्यंत तर काही जाहिरात येणारच नाही. नाव आता येऊया मुख्य प्रश्नाकडे की तलाठी भरती ही जाहिरात कधी येऊ शकते. नाव आता तलाठी भरतीची जी जाहिरात आहे तर मी तुम्हाला अगोदरपासून सांगितलेलं आहे, जे जुने असतील त्यांना माहिती आहे की मी जून जुलै म्हणजे नवीन शैक्षणिक वर्षात ही जाहिरात येणं असं अपेक्षित धरलेलं आहे. कारण की आत्ताच एक एक आठ दहा दिवसापूर्वी स्वतः चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी साम टी व्हीला दिलेली एक मुलाखत आहे आणि पहिल्यांदा दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्यांदा, ठीक आहे, तलाठी भरती जर आपण इथं टाकलं समजा talathi bharti L A T H I talathi bharti Saam T V, ठीक आहे, साम टी व्ही न्यूज असं जर टाकलं यायला पाहिजे. I apologise की मी हे अगोदरच करून ठेवायला पाहिजे होतं पण नाही झालं, ठीक आहे, हरकत नाही. आता यामध्ये तलाठी भरतीच्या संदर्भामध्ये कुठे गेला Saam T V, Saam T V, Saam T V Chandrashekharji Bawankule टाकतो. हा आकृती B A N D H B A W A N K U L E N E W S. Okay. हा, अशा वेळेस ना गोष्टी जरा जास्तच भाव खाणार आहे, येणार नाही. हा विधेयक मंजूर नाही. कुठे गेलं? महसूल विभागात आकृतीबंध सादर करणार आहोत. हे पहा, हा हा यांची व्हिडिओ आहे, स्वतः प्रत्यक्ष त्यांनी सांगितलेलं आहे. मी या व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला देईल. आणि आत्ताशी कुठं काय आहे की आकृतीबंधबद्दल नेमकं हालचाल सुरू झालेलं आहे. आकृतीबंधाबद्दल हालचाल सुरू झाली म्हणजे तिथून पुढं सहा ते सात महिने किंवा चार पाच महिने, कमीत कमी चार महिने तरी इथून पुढे जाहिरात येणार नाही. म्हणजे नवीन शैक्षणिक वर्षातच ही जी जाहिरात आहे तर येण्याचे चांगले योग आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.